अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सालाबादप्रमाणे मिरजेतील महाराणा प्रताप चौकात शिवजयंती व बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक करण जमादार यांची प्रमुख उपस्थिती होती, तर कट्टर शिवसैनिक विजयराव शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. वाद्य व इतर खर्च टाळून गोरगरिबांच्या मुखात चार घास पडावेत याच प्रामाणिक हेतूने प्रकाश अथणीकर व सहकाऱ्यांची भूमिका होती. ही संकल्पना बारा वर्षांपासून चालू आहे व पुढेही अविरत चालू राहील अशी माहिती देण्यात आली. याप्रसंगी शंकर इंगळे, प्रभाकर खाडे, नागेश अथणीकर, प्रकाश अथणीकर, जब्बार मुजावर, पिंटू कुंभार, योगेश आवळे, सहदेव साळुंखे, महेश नरोटे, शुभम साळुंखे, राजू शेख, रोहित चौगुले व आनंदा बापू पवार युवा मंचचे कार्यकर्ते यांच्यासह महाराणा प्रताप रिक्षा मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी धनंजय शिंदे, हलकर.
आज शिवजयंती निमित्त आम्ही सालाबाद प्रमाणे दरवर्षी आम्ही इथं महाराणा प्रताप चौक व आनंद पवार युवा शक्तीच्या वतीनं आमचा रिक्षा स्टॉप आणि आमचे आनंद पवार युवा शक्तीचे मिरज शहर अध्यक्ष माननीय प्रकाश आतनीकर यांच्या संघानं आणि यांच्या योजनेनं दोन्ही रिक्षा स्टॉप हे गरिबांना अन्नदानाचा आज आम्ही कार्यक्रम केलेला आहे. आकाश किंवा किंवा लाईटिंग हे डॉल्बी लावण्यापेक्षा म्हटलं आम्ही सगळीकडे ते कार्यक्रम जातात. मार्केटला सगळे गरीब येतात, लोक जातात, त्यांचं अन्न मुखादान व्हावं त्या निमित्तानं आम्ही आज कार्यक्रम केलेला आहे. जय जय महाराष्ट्र.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.